मग त्याला मत देता आणि 5 वर्ष मनगटावर चुना घालून बोंबलत बसता. आमचं काय? तेलाचा डबा काय आज? ज्वारीचा दर काय आज? बाजरीचा दर काय आज? हे सगळे दर वाढलेले आहेत. कारण एकदाच तुम्ही पैसे घेऊन त्यांना मत दिले आणि मग ते म्हणतात तुझा माझा व्यवहार संपला, मताला पैसे दिले, काम नाही मला सांगायचं. आणि म्हणून ही एक मोठी चळवळ आपल्याला उभी करायची आहे. मताच्या बदल्यात विकासाचं काम, पैसे नाही. प्रत्येक तालुक्यामध्ये 4-2 कॉलेज आहेत, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, मेडिकल कॉलेज आहे, लॉ कॉलेज आहे. हजारो विद्यार्थी त्यातून बाहेर पडतायत. बापाला आयला समाधान, माझा पोरगा ग्रॅज्युएट झाला, बाजारपेठेमध्ये गेल्यावर त्याला पोरगी कोण देत नाही, कारण काय करतोय हा प्रश्न विचारला जातो. आणि काय पैसे घेऊन तुम्ही मत देताय? पोराच्या हाताला काम नाही, त्याला व्यवस्थित दाम नाही, आणि बाजारपेठेमध्ये खोटा शिक्का म्हणून तो चौकात उभा राहतो. काय सरकार करतं तुमचं? हे ज्या विचारण्याचं काम वंचित बहुजन आघाडीकडून आपल्याला आज ना उद्या करावं लागणार आहे. आम्हाला मान्य आहे सगळ्यांना नोकऱ्या मिळणार नाहीत, पण शेतीमधली काय व्यवस्था आहे? शेतीमध्ये काय इंडस्ट्री उभी करता येईल? युवकांच्या हाताला काम देण्यासाठी त्याला तुम्ही काय ट्रेनिंग देणार आहे का? एक काळ होता, तुम्हाला आठवत नसेल, एखाद्या उद्योगाला उद्योगपती करण्यासाठी सरकार बिनव्याजी कर्ज देत होतं, बँका त्याच्या पुढे जात होत्या. अरे तुमचं आडनाव तुमची जात बघितली की बँक तुम्हाला दारात उभी करत नाही. आणि अंबानी अडाणीला कोट्यावधी रुपये दिले जातात, त्यांचे माफ केले जातात, शेतकऱ्याचं बिल माफ होत नाही, शेतकऱ्याचं कर्ज माफ होत नाही. आणि युवकांच्या हाताला बँका कर्ज देऊन उद्योगपती बनवत नाही. टाटा बिर्ला अंबानींचे मोठमोठे कारखाने आहेत, बुशिंग बनवण्याचा कारखाना द्या, 20 पोरं एकत्र करून. सहकारसारखं तत्व आमच्या पुढे उभं होतं, ते मातीत आम्ही घातलं आणि खाजगीकरणामध्ये ही माणसं मोठी झालेली आहेत. आणि खाजगीमध्ये तुम्ही आम्ही वंचित विभागाची माणसं, त्यांना कोणी दारात उभं करत नाही. आणि लोकशाहीनं बाबासाहेबांनी तुम्हाला दिलेला मोठा मताचा अधिकार आहे. या देशातल्या 18 वर्ष पूर्ण झालेल्या कोणत्याही स्त्री पुरुषाला आणि तृतीयपंथीला मताचा अधिकार आहे. राष्ट्रपतीला बी एकाच मताचा अधिकार आहे आणि तुम्हाला पण मताचा एकच अधिकार आहे. पण तुम्ही मत विकताय हे सगळ्यात वाईट आहे. तुम्हाला आम्हाला याचा विचार करण्यासाठी ही भूमिका आपण या ठिकाणी घेतोय. मग वंचित बहुजन आघाडीबरोबर आपण काय आहे? कारण प्रकाश आंबेडकरांनी पहिलं इलेक्शन जे ना पंढरपूरमध्ये फार मोठा मेळावा घेतला आणि मेळाव्यामध्ये डिक्लेअर केलं की मी भारिप बहुजन महासंघ हा विषय याच्यामध्ये विलीन करतो आहे आणि वंचित बहुजन आघाडी सर्व जाती धर्मातल्या लोकांना घेऊन, कारण RPI म्हटलं की मारवड्यात, भारिप म्हटलं की मारवड्यात, म्हणजे या सगळ्यांना फक्त महारांच्या पुढं मोजलं गेलं. आणि मग वंचित बहुजन आघाडीमध्ये मायक्रो OBC असतील, अल्पसंख्याक असतील, गरीब असतील, वंचित असतील, गरीब मराठा असेल जो प्रवाहाच्या बाहेर फेकला गेलाय, अशा सगळ्यांना घेऊन वंचित बहुजन आघाडी उभी केलेली आहे. आणि म्हणून शाखा प्रमुखांना माझी विनंती आहे की तुम्हाला तुमच्या आडीत न राहता तुम्हाला रामोसवाड्या जावं लागेल, तुम्हाला धनगरवाड्या जावं लागेल, वंचित मराठाकडे जावं लागेल, एससीतल्या ज्या प्रक्रिया जागे आहेत, जाती आहेत त्यांच्यामध्ये जावं लागेल. आणि सगळी नाही पाहिजे आपलीच, बौद्धांची जी यादी नाही पाहिजे तुमच्याकडं कार्यकारिणीमध्ये इतर पण लोक असली पाहिजेत, त्यांना सामावून घ्यावं लागेल आणि त्याचं काम करावं लागेल. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं लोकशाहीचं स्वप्न पूर्ण होईल, अन्यथा होणार नाही. आणि दुसरा मुद्दा मग मी थांबणार आहे, खूप बोलायचं आहे पण वेळ झालेला आहे. लाडकी बहीण योजना आली आली लाडकी बहीण योजना. 10,000 रुपये मालकानं कष्ट करून बायकोच्या हातात दिलेलं समाधान नाही, पण ते 1,500 रुपये आलेल्याचा इतका आनंद आहे, प्रचंड आनंद आहे. मी टीका करत नाही त्या गोष्टीवर. बिहारमध्ये 10-10 हजार रुपये पाठवले, EVMचा घोटाळा आहे. व्यक्तिगत लाभाच्या ज्या गोष्टी दिल्या जात आहेत सरकारकडून त्या भयानक वाईट आहेत. आयते मासे खाया घालण्यापेक्षा मासे धराय शिकवायचं स्किल जर तुम्हाला मला दिलं तर आपली पुढची पिढी उभं राहील. लोकशाहीनं बाबासाहेबांनी आम्हाला काय दिलं? आम्ही गाव कुसाबा राहणारी माणसं आम्हाला काय दिलं? 20 गुंठे जमीन ज्यांच्या नावावर आहे तो देशाचा फार मोठा नेता बनवला शरदरावजी पवार संविधानामुळं, लोकशाहीमुळं. मनमोहन सिंग सरकार किंवा मनमोहन सिंग जे होते अर्थतज्ञ गव्हर्नर, एक शीख समाजाचा माणूस, अल्पसंख्याक समाजातला माणूस, 10 वर्ष या देशाचा पंतप्रधान. तेली समाजाचे आहेत म्हणतात मोदी, ते लोकशाहीमुळे आलेत. अरे लोकशाहीनं तुम्हाला भरभरून दिलं, आम्हाला खळेभर धान्यातलं फक्त पायलीभर मिळालं. जे मिळायला पाहिजे होतं ते आम्हाला आजपर्यंत मिळालं नाही. आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीकडून आमची अपेक्षा आहे, आम्ही पण शासनकर्ती समाज बनलं पाहिजे, आम्ही पण तिथं पोचलो पाहिजे. आणि म्हणून लोकशाहीपासून बाजूला राहिलेले आणि लोकशाहीमध्ये लोकशाहीची फळं घेणारे म्हणजे तूप खाणारी मंडळी आज आहेत. पण ज्याच्या घरी जरसं आहे, आई बाप मुलं बाळ खुट्या दावं कडवाळ सगळं आणून टाकतायत, तो कोराच्या पितोय. आणि ज्याच्या घरी काय नाही ते तुपातलं खातोय. ही जी व्यवस्था आहे, कष्टकऱ्यांच्या हातात काय नाही आणि चंद माजणारी माणसं आहेत. या ठिकाणी लोकशाहीमध्ये 3 गोष्टी एकत्र आल्यात. बाबासाहेबांनी त्यावेळेला सांगितलं होतं की धर्मकारण आणि अर्थकारण आणि सत्ताकारण हे त्रिकोण असला पाहिजे. हा त्रिकोण झाला नाही, ते एकवटलंय. आणि मग धर्मसत्ता, भांडवलदार आणि सत्ताधीश एकत्र आलेत आणि म्हणून तुमची आमची आज अवस्था वाईट झाली आहे. आपल्याला पुन्हा याचा त्रिकोण करावा लागेल, कारण भांडवल एका बाजूला राहील, धर्म एका बाजूला राहील आणि राज्यसत्ता एका बाजूला राहील. राज्यसत्ताच जर धर्म चालवत असेल, राज्यसत्ताच जर उद्योग चालवत असेल, तर मग लोकांच्या हिताचं धोरण कोण बनवणार? आणि म्हणून वंचित बहुजन आघाडी म्हणून तुम्हाला आम्हाला या आत्ता असलेल्या धोरणाला विरोध करायचा आहे आणि म्हणून आपली पार्टी, आपला पक्ष आपल्याला मजबूत करायचा आहे आणि यांना विरोध करायचा आहे. आपण व्यक्तिविरोधी नाही, आपण विचारविरोधी आहे. समतावादी विचार घेऊन जाणारी जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेबरोबर आपल्याला राहायचं आहे. पुरोगामी जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेबरोबर आपल्याला राहायचं आहे. प्रतिगामी आणि मनुवादी ज्याला आपण म्हणतो की जात, धर्म, पंथ याच्यामध्ये भेदभाव करणारी मंडळी, त्यांच्यावर आपल्याला जायचं नाही. तर हे देशातली जी विविधता आहे तिची एकता आणि त्या एकतेची अखंडता तुम्हाला आम्हाला टिकवायची आहे. एवढंच या प्रसंगाने मी बोलेन आणि बाकीच्या वक्त्यांना बोलण्याची संधी देईन. Thank you, धन्यवाद. जय भारत, जय भीम.